विचारधारा संपलेल्याच आहेत. तरुण पिढीला विचारधारा म्हणजे काय हे माहिती नाहीये. असं असताना हा जो शेवट होतोय त्या शेवटातनं पुढं काय?
हे अधपतन कधी संपणार? त्याचा अंत काय? त्याचा एक अंतिम बिंदू आहे का? त्याला फुल स्टॉप आहे का? हे तिथे थांबणार आहे का? आणि मग नव्या समाजाची निर्मिती होण्याची प्रक्रिया कशी सुरू होणार? मला वाटतं ज्यांना ज्यांना ही काळजी आहे त्या सर्वांनी आपल्याला वैचारिकदृष्ट्या एकत्र येऊन आडून काही मांडणी करायला सुरुवात करावी लागेल.
ते आलं नाही.
युरोपामध्ये जो रेनेसान्सचा कालावधी आला तसा खरा कालावधी आपल्या देशात कधीच आला नाही. मला वाटतं त्या कालावधीकडे जाण्याची नितांत गरज आहे आणि मग त्याचा पाया घालायचं काम काही तत्त्वज्ञांना करावं लागेल. त्यांनी घातलेल्या पायातनं लगेच काहीच त्यांना फुलताना दिसणार नाही. म्हणजे एक प्रकारची दगडावरची पेरणीच असणार आहे, पण तरी देखील दगडावर पेरणी केली तरी तिथं काही उगवतं, हा आशावाद आहे.